नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचं बिगुल वाजला असून उमेदवारी अर्ज भरण्यासाठी पंढरपूर तहसील कचेरीमध्ये ज्या ठिकाणी ही सोय केलेली आहे या ठिकाणी उमेदवारांची गर्दी आता हळूहळू वाढू लागलेली आहे. पंढरपुरातील सर्वात जो प्रतिष्ठित समजला जातो तो वाखरी जिल्हा परिषद गट यामधून प्रीतीताई यलमार यांनी आज अर्ज दाखल केलेला आहे. भाजपाकडून त्यांनी अर्ज दाखल करून घेतलेला आहे. नेमकी त्यांची पहिली प्रतिक्रिया काय आहे आपण जाणून घेऊया. काय सांगाल ताई, आज तुम्ही तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन या ठिकाणी आलात, अर्ज भरला, नेमकी भावना काय?
आज म्हणजे तुळशी वृंदावन घेऊन आले डोक्या, म्हणजे संतांची भूमी आहे पहिली. आणि आज घरोघरी जो माता आहेत त्या तुळशीला पाणी घातल्याशिवाय कधीच पाणी पित नाहीत. म्हणून आज वाखरी जिल्हा परिषद हा गट आहे आपला आणि संतांची भूमी आहे पंढरपूर. आणि पांढररूपी शेतकऱ्याची मला सेवा करायची हेच विजन आहे माझं.
भाजपाकडून तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला, कितपत शक्यता एबी फॉर्म?
100%.
वरिष्ठांनी तुम्हाला तसं काय आदेश दिलेला
अर्ज भरायला सांगितलेलं आहे.
आहे? ताई, वाखरीमध्ये प्रमुख वाखरीमध्ये पिण्याच्या पाण्याचे बरेचसे प्रॉब्लेम आहेत, आणखी बरेचसे त्या जिल्हा परिषद गटामध्ये प्रश्न आहेत, बऱ्याच वर्षापासून लंबित आहेत. या संदर्भामध्ये तुमचं काय नियोजन?
जो प्रश्न पहिला आहे तो सोडवण्याचा मी 100% प्रयत्न करेन.
विजयाची खात्री?
100% खात्री. मी विजन एकच घेतलेलं आहे डोक्यात की आजपर्यंत मी वारकऱ्याची सेवा केली, आता मला शेतकऱ्याची सेवा करायची आहे. 100% खात्री. आज अर्ज भरला म्हणजे 100% विजय आहे.
आपण पाहू शकताय कशा पद्धतीनं जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आता महिला भगिनी स्वतःहून निवडणुकीसाठी या रणांगणामध्ये उडी घेतल्यात. यावरून एक मात्र सिद्ध होत आहे, ज्या पद्धतीनं नगरपालिका महापालिका निवडणुकीमध्ये महिला राज आले त्याच पद्धतीनं जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये सुद्धा महिलांचं राज येण्याची शक्यता नाकारता येत नाही. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.